हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि रोज तरी कामावरूनच सुरुवात करते, आज म्हटलं चला रिलॅक्स बसून सुरुवात करूया. तर आज ना घरात थोडीफार कामं आवरल्यात, मस्त डान्स दिवाने बघत बसले आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि आजचं माझं रुटीन काय काय आहे दाखवतं. आणि आज गाद्यावरलं बेडशीट वगैरे सगळं धुतले, सकाळी सकाळी पाणी आलं होतं तर कपडे वगैरे सगळं धुवून झालं आहे. घरातली थोडीफार कामं आवरल्यात, नाश्ता वगैरे झाला आहे, नाश्त्याची थोडी भांडी राहिल्यात, भांडी घासायची आहेत. 10 वाजलेत आता. चला काही हरकत नाही, आता 2-3 दिवस ना होळी हे ते खूप कंटाळून गेलोय. आज म्हटलं मस्त एक तासभर आराम करायचा, छान असं TV वगैरे बघायचं, थोडं रिलॅक्स बसायचं, त्याच्यानंतर घरातली कामं आवरायची. आणि मी थोड्या वेळ बसली ना लगेच येतो मांडीवरती बसायला. तर चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि आजचं माझं दिवसभराचं रुटीन काय काय आहे तुमच्यावर मी शेअर करते. आणि अर्णवचं पण चाललंय इथं TV बघायचं छान निवांत. आणि आज ना उसुशीचे कवर, बेडशीट सगळं आज धुवून टाकलं, कारण सकाळ सकाळी ना पाणी येतं तर सकाळ सकाळी कपड्याचं वगैरे हे काम आहे ते सकाळ सकाळी होऊन जातात. तर आज सगळी कपडे झाली, फरशी वगैरे पुसून झाली, सगळी कामं आवरली आहेत. चला तर मग बघूया माझं नंतरचं रुटीन काय काय आहे. आणि आज ना तुम्हाला एक मला टिप्स सांगायची आहे. मला तर ती म्हणजे खूप छान वाटली, मी पण असंच कुठंतरी ऐकलं होतं, तर मी म्हटलं तुमच्यावर पण शेअर करते. जर तुम्हाला त्याची गरज असली तर तुम्ही पण असं करा आणि उपयोगी येईल तुम्हाला ती टिप्स. तर माझी तुळस आहे ना, इथं थंडी जास्त असल्यामुळं इथं माझी तुळस ना पूर्ण अशी सुकून गेली होती. अचानकच हिरवी हिरवी तुळस होती आणि त्याच्यानंतर हळूहळू थंडी जशी वाढायला लागली ना तशी तुळस माझी पूर्ण सुकल्यासारखी झाली. मग मी रोज पाणी वगैरे घालायचं, खूप त्याची काळजी घ्यायचो, पण माहीत नाही काय झालं म्हटलं आता. आणि इथं ना असं आहे की तुळस जास्त करून आपल्या गावाकडं कसं कुठेही जावा तुळशीचं रोप मिळतं, इथं असं नसतं, इथं तुळस विकत आणावी लागते. आणि आता म्हटलं करणार तरी काय, तर मी म्हटलं चला काही हरकत नाही, बघूया आपण. तर मी बघितलं होतं, माझ्या मैत्रिणींना वगैरे विचारलं तर त्या काय बोलल्या, थोडंसं ना तुळशीच्या तिथं हळद म्हणजे खाली असतं ना माती, तिथं हळद वगैरे टाकायची, आपली तुळस जिवंत होती. मी म्हटलं असं होऊ शकेल काय, तर म्हटलं ट्राय तरी करून बघा. तर आणि मग त्यांनी काय सांगितलं, जे आपली वाळलेली तुळस आहे ना त्याच्यावरली जे सगळे असं फांद्या वगैरे असतात ना ते सगळं कट करायचं आणि त्याच्यानंतर तिथं हळद वगैरे टाकायची. पण मी म्हटलं नको कट करायला, कारण आहे तर ती तुळस आपली असं जरी सुकलेली आहे तरी पण रोज देवाचं पाणी वगैरे घालतो तर छान वाटत होतं, त्यामुळे मी नको म्हटलं ते कट वगैरे करायला. आणि मी असंच फक्त हळद फक्त टाकली. आणि आता ना तिला मी बघतोय तर हळूहळू त्याची अशी छोटी छोटी पानं येत आहेत हिरवी हिरवी. बाकी वरती ना तुळस पूर्ण सुकलेली आहे, पण त्याच्या खालून अशी हिरवी हिरवी पानं येत आहेत. मला एवढं बघून छान वाटलं ना, तर मी म्हटलं तुम्हाला पण सांगते, जर तुम्हाला कुणाला असं वाटत असेल की तुमची तुळस वगैरे सुकत्या तर तुम्ही ना हे ट्रिक करा, त्याच्यावरती असं खाली हळद वगैरे टाका आणि ते त्याच्यावरती फांदे आहेत ना त्या कट करायला लागतात, पण पहिल्यांदा त्याला हिरवी पानं येऊन द्यात, नंतरच कट करा. चला मग तुम्हाला मी दाखवतो कशी आहे माझी तुळस. आणि मला बघून ना खूप छान वाटतंय. आणि असं वाळली तुळस होती त्याला मी रोज पाणी घालायची, मला असं वाटायचं कधी नाही कधी तर त्याला हिरवी पानं येतील, पण परत परत थंडी एवढी झाली की त्या पूर्ण सुकूनच गेली होती. मला वाटत नव्हतं आता तिला हिरवी पानं येतील. आता म्हटलं चला बघूया काय करायचं, नाहीतर परत नवीन आणायला पाहिजे, कारण तुळस अंगणात असल्याशिवाय म्हणजे घराला घर पण नसतं. आणि माझं कसं असतं, पूजा वगैरे झाली, भले फौजीनी पूजा केली तर मी तुळशीची पूजा करत असायची. तुळशीला पाणी घालायचं, अगरबत्ती लावायचं, हळदी कुंकू लावायचं, रोजचं माझं काम असतं. तर मला तिथं तुळशीजवळ गेलो ना खूप असं उदास व्हायचं की तुळस सुकली आहे. आणि तरी कधी कधी वाटायचं सुकलेल्या तुळशीलाच मी पाणी घालत्या, पण मला असं वाटायचं त्याला पानं हिरवी येतील. आता छान अशी पानं आल्यात, चला तुम्हाला मी दाखवतो बॅक कॅमेराने. ये बघ बघायला, तू नाही बघितलं का? चला, मुलांना पण माहीत नाही, एक्साइटिंग आहे, चला दाखवतो. हे बघा तुळस पूर्ण अशी सुकलेली आहे आणि त्याची असं केलं तरी असं मोडून जाते, म्हणजे एवढी सुकली आहे ती तुळस. आणि ना मला वाटत नव्हतं ह्याला हिरवे पानं येतील, तर इथं बघा त्याला खूप अशी हिरवे पानं आल्यात, खूप म्हणजे खूपच. आणि खाली ना जास्त प्रमाणात आल्यात असे हिरवे हिरवे पानं. आणि मला बघून ना एवढं छान वाटतंय. आणि 2-4 दिवस झालं छोटी छोटी पानं होती, आता थोडीशी मोठी मोठी झाल्यात. आणि ही चुनरी आहे ना, जेव्हा तुळशीचे लग्न होतात त्या दिवशी मी ओढली होती, तर ही चुनरी आहे तुळशीच्या अंगावर आपल्या. आणि आता बघेन थोड्या दिवसानं ना ह्याची हे सगळे ढाप्या अशा कट करीन कैचीनं किंवा चाकूनं, पण ह्याला अजून थोडी जास्त पानं येऊन द्यात मगच कट करीन, नाहीतर लगेच आणि काहीतरी व्हायचं, त्यामुळे लगेच नको कट करायला. मग तुम्ही पण असंच करा, जर तुमची तुळस सुकली असेल ना तिला इथं थोडीशी हळद टाका, इथं ना खाली अशी सगळीकडे हळद टाकायची ह्या झाडाच्या कडेनं, मग तुळस छान होते आपली. आणि मला बघून ना खूप छान वाटलं. आणि चला तर आता लागूया कामाला, खूप झाला आराम आज ना, माहीत नाही असं थकल्यासारखं झालंय, कारण काल त्याच्या अर्णूच्या स्कूलमध्ये गेलो, तिकडं म्हणजे असं म्हणजे जायचं यायचं पण असं काही नाही, थकून जाते. आणि काल परवा होळीचं होतं, त्यामुळं ते पुरणपोळी, त्याच्यानंतर होळी खेळली, डान्स हे ते, खूप थकल्यासारखं झालं. आज म्हटलं जास्त काही काम नाही करायचं, निवांतच आवरायचं, जास्त काही गडबड नाही. चला आता बघा किचन कट्टा पूर्ण भरलाय, भांडी घासायची आहेत, मुलांना दूध वगैरे दिलं, दूधवाले भैया थोडे लेट येतात, आता आले गरम करून दिलं. दोघांना म्हटलं जावा खाली खेळा जावा, तोपर्यंत मी आता पटपट घरातली कामं आवरते. आणि ते थोडा वेळ जरी घरातनं म्हणजे खेळायला बाहेर गेली ना, मला थोडं काम पण सुचतं. आणि मग आता मी पटपट सगळी कामं आवरून घेते आणि बघूया त्याच्यानंतर काय काय रुटीन आहे. पहिलं मी किचन आहे ना पूर्ण क्लीन करतो. आणि आज इडली बनवली होती नाश्त्याला, त्यामुळे इडली असली की इडलीचं भांडं हे घासायचं म्हटलं खूप अशी भांडी होतात. चला काही नाही, आवरूया. जेवढे म्हणजे वेळ करेन ना तेवढा वेळ असं वाटतं कधी होणार काम, कधी होणार काम, पण काही नाही, सुरुवात तर केलीच पाहिजे, त्याशिवाय होणार नाही. आणि आज ना माहीत नाही मला काही काम करायलाच मन होईना, असं वाटतंय नुसतं आराम करावा, निवांत बसावं, कधी कधी होतं असं. चला आज बघीन दुपारी ना जास्त काही बनवणार नाही. आज सकाळी इडली चटणी खूप असं झालं होतं आणि इडली वगैरे खाल्लं ना पोट असं म्हणजे जास्त भरल्यासारखं होते. आणि इडली अजून थोड्या शिल्लक पण आहे, चटणी पण शिल्लक आहे. तर मी म्हणणार आहे फौजींना फक्त आज डाळ भात म्हणजे करीन. तर चला बघूया आता कसं कसं आवरते, त्याच्यानंतर ठरवते. चला तर मग.
आणि चला तर मग आता घरातली थोडीफार कामं आवरली आहेत, भांडी वगैरे झाली आणि बाकीचं होतं ते इकडे तिकडे जरा पसारा तो सगळा ठेवला आहे. आणि मला ना आता ही अलमारी बघा पूर्ण क्लीन करायची आहे. याच्यामध्ये कपडे खूप असे झालेत आणि आता थोडी थोडी थंडी कमी आली आहे, तर म्हटलं थोडीशी थंडीचे कपडे आता ठेवून देते. जे स्वेटर्स वगैरे आहेत ना त्याची आता काही गरज पण नाही. आणि सकाळ सकाळी मग कपडे वगैरे घेताना ना खूप गडबड व्हायला लागली, घावतच नाहीत. आणि थोड्या दिवसांत आता अर्णवचं स्कूल सुरू होईल, त्याच्यानंतर मग त्याची कपडे वगैरे स्कूलची सगळी सेट करायचे आहेत. तर छान असा याच्यामध्ये जागा करतो. याच्यामध्ये माझे कपडे ठेवली होती. आता मी पण 2-3 दिवस झाले इकडे तिकडे ड्रेस घातले होते, ते पण सगळे विस्कटले आहेत. तर म्हटलं चला. आणि दुपारच्या जेवणामध्ये मी छान असा सगळ्या भाज्या घालून भात बनवला आहे, म्हणजे मस्त असा फोडणीचा भात म्हणा तसा बनवला आहे. मुलांच्या पोटात थोड्याफार भाज्या पण जातील आणि कधीतरी वेगळं काहीतरी. आणि होतं वाटाण्याच्या शेंगा, फ्लावर्स वगैरे होता माझ्याकडं, तर म्हटलं चला छान असा पुलावच बनवूया. आणि आता मी भात वगैरे शिजायला ठेवला आहे, तोपर्यंत वेळ आहे आपल्याकडे अजून भात शिजायला, फौजी पण यायला अजून थोडा वेळ आहे. फौजी येतील, आता 12 वाजलेत, फौजी 1-1:30पर्यंत येत आहेत, तोपर्यंत आरामात माझी कामं होतील. हे एक्स्ट्रा आहेत ती. चला तर आता लागूया कामाला आणि पटपट मी सगळी अलमारी क्लीन करते आणि नंतर बोलते. आणि का नाही बा, हो इथं ये. तुला मी सांगतो, स्वेटर्स आहे का नाही स्वेटर, ती सगळी ठेव साईडला.
तुझी अलग.
नाही, ही तुमचीच आहे, तुझी आणि बेबीची कपडे आहेत ती. आमची स्वेटर्स मी बघतोय इथं घड्या घातलेले.
म्हणजे मी सगळे स्वेटर्स
ठेव साईडला.
कुणाचे अलग करू?
ही वेगळंच ठेव, तुझ्या एक दोन तुझे कपडे ठेवूया. काल या घड्या घातल्या त्यास ना तू, हे असून दे, हे पण ठेवून टाक. इन्नर आणि चला तर आता लागूया कामाला. आणि आता इथं ना मला अर्णव हेल्प करण्यासाठी आला होता, कारण खूप अशी कपडे होते अर्णवची कृणालची मिक्स झाली होती. तर मी त्याला म्हणतो होतो तुझ्या आणि कृणालची वेगवेगळी कपडे ठेव, म्हणजे मला कसं लगेच घड्या वगैरे घालून व्यवस्थित सेट करता येतील. आणि थंडीची कपडे खूप अशी होती, आता थंडीची म्हटलं ठेवून टाकूया. मी एक दोन स्वेटर ठेवली होती मुलांची आणि बाकीचे तर म्हटलं चला आता ठेवून टाकूया. आणि आता इथं कृणाल पण आला होता मदत करण्यासाठी. मी म्हटलं तू खाली बस आणि मला घडी वगैरे घालून दे कपड्यांची. छान आता त्याचं चाललं होतं घड्या वगैरे घालायचं. आणि त्याला ना अर्णव काहीतरी काम करायला लागला की त्याला असं वाटतं मी पण मम्माला हेल्प करावी, पण तो काय असं म्हणजे नाही का मध्ये मध्ये लुडबुड करतो आणि आम्हाला काही काम पण सुचून देत नाही. त्याला मी एका साईडला दिलं, म्हटलं आरामात तू करत बस. आणि मी आणि अर्णव इथं छान आमचं दोघांचं चाललं होतं काम वगैरे आवरायचं, सेटिंग वगैरे मस्त अशी करायची. त्याच्यानंतर मुलांचे वगैरे कपडे झाली, त्याच्यानंतर माझे कपडे सगळी मी घेतली बाहेर. म्हटलं त्यांना पण आता छान असे फोल्ड करून ठेवते. एक दोन साड्या पण होत्या त्याच्यामध्ये, त्या पण म्हटलं साड्या व्यवस्थित ठेवते. आणि आता इथं बघा कुणालचा आला होता, कसं करायचं घडी ते मग थोडं त्याला समजून सांगितलं. माझं पण इथं मी एक स्वेटर ठेवलं आणि बाकी सगळी मी स्वेटर व्यवस्थित पॅक करून ठेवीन आता मोठ्या बॅगमध्ये वगैरे.
बघा इथं मी छान असे कपडे अरेंज केले आहेत.
इथं मुलांचे नवीन कपडे आहेत इथं आणि इथं ना माझी कपडे ठेवली होती. मी जरा इकडं कुठं जाते म्हणजे भाजी वगैरे आणायला जाताना ही अशी ड्रेस घालण्यासाठी ते आहेत. आणि इथं मुलांची नवीन वगैरे आहेत आणि इथं त्यांची डेली यूजची असं छान असं अरेंज केलं आहे कपट.
मम्मा, हिवाळे हिवाळ कपडा.
चला आता दुसरी ती बाबा आता नाही थंडीची नाही वापरायची, ठेवून देऊया आता बॅगेत. चला आता ही बाकीचे आहेत ना, ही थंडीचे स्वेटर्स वगैरे आहेत, तर हे सगळं ना एखाद्या बॅगेमध्ये भरून ठेवते. आणि त्याच्यानंतर कपडे वगैरे झाली, छान आमचं जेवण वगैरे करून झालं. थोडा वेळ कुणालला झोपवलं होतं. आणि आता इथं बघा कुणाल झोपेतून उठला आणि मी सगळी कपडे वगैरे घेऊन आली होती फोल्ड करण्यासाठी. तर त्याला ना कुठं कंगवा सापडला तर आलाय माझे केस वगैरे म्हटला विंचरतो. मी त्याला म्हणत होतो नको, केस खूप दुखत आहेत, पण तो काय ऐकायला तयार नाही. आणि बघा इथं कसे केस वडत होता. म्हटलं चला तो काय ऐकणार नाही, थोड्या वेळ केस विंचरून दे, त्याच्यानंतर जाईल तो. तर आता इथं बघा माझे कपडे वगैरे फोल्ड करायचे आहेत, ते कपडे तशीच राहिल्यात आणि ह्याचं चाललं या केस वगैरे विंचरायचं. आणि त्याच्यानंतर केस वगैरे विंचरून झालं आणि माझं केसाचा म्हणजे चाप वगैरे होता ना, क्लेचर वगैरे, तो घेऊन गेला. आणि मी म्हणतो ते अरे दे मला, केस वगैरे बांधायचे आहेत, पण आता तो घेऊन गेला आहे. आणि माझं इथं काम चालू होतं, कपडे वगैरे आणून ठेवली होती सगळी, कारण कपडे वगैरे ना खूप अशी होती आणि कपडे सगळी मी खाली फरशीवरच ठेवली होती. तर म्हटलं पहिली घड्या वगैरे घालतो, खूप असा पसारा दिसत होता. आणि आता मी ना निवांत खाली बसूनच कपड्यांचे घड्या वगैरे घालत होती, कारण आता गरमी थोडी सुरू झाली आहे, त्यामुळे जास्त काही थंड वाटत नाही. तर आरामात म्हटलं चला इथं बसूनच मी घड्या वगैरे घालते. आणि आतमध्ये अर्णवचं चाललं होतं TV वगैरे बघायचं. चला तर आता सगळे कपडे मी पटपट फोल्ड करते, नंतर बोलते. आणि त्याच्यानंतर कपडे वगैरे सगळी फोल्ड करून झाली आणि म्हटलं चला घरातलं सगळा कचरा वगैरे झाडून घेते. आणि मुलं ना आता घरी आहेत, अर्णव वगैरे घरी आहे, खूप असं कचरा करतात, काही नाही काय तर खाऊ खातात आणि सगळं मग खाली सांडून ठेवतात. तर म्हटलं चला आता पहिलं सगळा झाडू वगैरे मारते. आणि इथं कुणालला ना पेपरची बोट बनवून दिली होती अर्णवनं, आणि तो असं म्हणत होता की मम्मा मला पाणी दे ना, त्याच्यामध्ये मी बोट वगैरे टाकतो. अर्णव आणि मी त्याला समजवत होतो, अरे पाणीमध्ये टाकली ना ती खराब होऊन जाईल. तर म्हणतो मी तिला वाचवतो ना, मी तिला डुबून देणार नाही. आणि इथं बघा आता शूट चालू आहे आणि कसा इथं बोट वगैरे दाखवण्यासाठी आला आहे. त्याचं काही ना काही त्यांना आगाऊपणा चालूच असतो आणि जेव्हा व्हिडिओ घेईन ना तेव्हा त्याला जास्तच आगाऊपणा सुचतो. त्याच्यानंतर आता इथं मी माझ्यासाठी चहा वगैरे बनवतोय, कारण फौजी गेले होते ड्युटीला आणि आता माझ्यासाठी चहा बनवायचा होता. तर म्हटलं चला चहा वगैरे घेते, थोडंसं छान वाटतं चहा वगैरे घेतला ना ह्या टायमाला. आणि आता 4:30-5 वाजले होते, तर चला म्हटलं चहा वगैरे घेऊया, नंतर बाकीची कामं पण आवरायची आहेत. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये.